नमस्कार, मी asimsarode. आता आपण विजडम कोर्ट जे युवराज शाह सरांनी तयार केलेला इथे जैन हिल्सवर, तिथे आपण बसलेलो आहोत. आम्ही बरेच जण सकाळी इथे बसतो आणि चर्चा करतो वेगवेगळ्या राजकीय सामाजिक विषयावरती. काल मोदींनी एक वक्तव्य केलं महात्मा गांधींबद्दल. मोदी असे व्यक्ती आहेत की ते कोणाबद्दलही काही वक्तव्य करू शकतात, बेताल वक्तव्य करण्यासाठी ते प्रसिद्धच आहेत. काल ते महात्मा गांधींबद्दल म्हणाले की महात्मा गांधी हे काही जगाला माहिती नव्हते, पण सिनेमा आला त्याच्यानंतर गांधींबद्दलची माहिती जगाला मिळाली आणि आपण इतक्या उशिरा गांधींबद्दल माहिती देण्यामध्ये पुढाकार घेतला, आपलं हे अपयश आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता याच्यातून काही प्रश्न तयार होतात की नरेंद्र मोदी असं का बोलतात, नरेंद्र मोदी असं का म्हणतात, आपल्याला त्याचा अर्थ शोधला पाहिजे असं आपल्याला वाटते, पण बरेचदा ते निरर्थक बोलत असतात. सगळ्या देशाला कोणतंही बेताल वक्तव्य करून ते कामाला लावतात. त्यांच्या बोलण्यामध्ये कोणताही अभ्यास नसतो, केवळ द्वेष असतो, कुठला तरी राग असतो. कारण की नरेंद्र मोदी ज्या विचारधारेमधून आलेले आहेत तिथे गांधींबद्दलचा द्वेष शिकवला जातो आणि त्यामुळे महात्मा गांधी काही महत्वाचे नव्हते अशा तुच्छतापूर्ण दृष्टीनेच त्यांनी हे वक्तव्य म्हटलेलं आहे. आणि माझ्यासोबत आज आहेत युवराज शाह, जे महाराष्ट्रातल्या सामाजिक क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये ओळखले जातात आणि महात्मा गांधींबद्दल प्रेम आणि जिव्हाळ्यातून ते सतत बोलत असतात. त्यांनी इथे महात्मा गांधींचा हा पुतळा अनेक वर्षांपासून इथे प्रस्थापित केलेला आहे. लोक येतात, इथे सेल्फी काढतात आणि गांधींचं महत्व काय आहे काय नाही याबद्दल आज मी युवराज शाह सरांशी बोलणार आहे. सर, तुम्हाला हे जे मोदींचं वक्तव्य आहे की सिनेमा तयार झाल्यामुळे गांधी जगाला माहिती झाली, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मोदींनी असं वक्तव्य करावं हे मला वाटतं त्यांच्या आजवरच्या सगळ्या वक्तव्या वक्तव्यांच्या परंपरेतच बसणार आहे. मोदी रोज एक एक तारे तोडत असतात, अलीकडच्या काळात आपण पाहतोच. आणि गांधींना त्यांनी घ्यावं याच्या मागचा त्यांचा सुप्त हेतू की गांधीजींबद्दल बोलल्यानंतर आपल्याला प्रचंड प्रसिद्धी मिळेल. कारण जसं तुम्ही म्हणाल की त्यांचं प्रत्येक याच्यामध्ये स्वतःचं मार्केटिंग करणं हाच त्याचा हेतू असतो. वैचारिक बाबतीत गांधी त्यांची दारिद्र्य किती आहे आता संपूर्ण देशाला कळून चुकलेलं आहे. आणि गांधीजींसारख्या एका उत्तुंग व्यक्तिमत्वाबद्दल असं वक्तव्य करावं हे अत्यंत हास्यास्पद आहे असं मला वाटतंय. गांधी चित्रपटानंतर चित्रपट गांधींवर काढावा लागावा ही जगाची गरज होती. गांधी ही संपूर्ण जगाला त्या पूर्वीपासूनच माहित होते. आपल्याला कदाचित कल्
तर त्यापूर्वीच गांधी माहीत होते हे तुम्ही कशाच्या आधारे म्हणताय?
तुम्हाला कदाचित कल्पना नसेल, आफ्रिकेनंतर आफ्रिकेमध्ये जे गांधींनी काम केलं, फिनिक्स आश्रम निर्माण केला आणि त्याच्यानंतर जगाचं त्यांच्याकडे नजर गेली. गांधीजी ज्यावेळेस ब्रिटनमध्ये भेटायला गेले होते तर त्यावेळेस लोकांची झुंबडच्या झुंबड उडाली होती. त्यावेळेस मीडिया नव्हता, कॅमेरे नव्हते, मोदींसारखे ते कॅमेरे घेऊन फिरत नव्हते. पण तुम्हाला कदाचित कल्पना नसेल, गांधी जर एखाद्या रेल्वेने जाणार असेल तर त्या स्टेशनवर लाखो लोक एकत्र व्हायचे. काय ताकद असेल या माणसाची हा विचार करा. त्या काळामध्ये महात्मा असाही होत नसतो. गांधीजी हे का महात्मा होते? आणि माझा तर असा प्रश्न आहे की आता मोदी ज्या विचारधारेचं प्रतिनिधित्व करतात त्यांच्याही विचारधारेमध्ये प्रातस्मरणीय गांधीजीच आहे. गांधीजीची त्यांची गरज आहे हे त्यांनाही कळून चुकलं की गांधीशिवाय त्यांना सुद्धा जगात कोणी किंमत देत नाही किंवा ओळखत नाही. आणि तुम्हाला कदाचित कल्पना नसेल, मोदी सुद्धा ज्या ज्या देशांना भेटी जातात त्या ठिकाणी त्यांना गांधी समोरच झुकावं लागतं आणि गांधींनाच पुष्पहार घालावं लागतं. त्यामुळे गांधी चित्रपटानंतर आले हा एकदम बालिश विचार मोदींनी मांडलेला आणि त्याच्यामध्ये गांधीजींची उत्तुंगता तर दिसतेच, पण यांचा बालिशपणाही जगाला समजतो असं मला वाटतं.
तर म्हणजे तुम्ही म्हणताय की गांधी आधीच माहिती होते, गांधींची प्रचंड लोकप्रियता होती, त्यामुळे परदेशातल्या काही लोकांनी अभ्यासपूर्ण हा सिनेमा काढला पाहिजे आणि गांधी लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे असं वाटलं. आता गांधी विचारांची ताकद ही सातत्याने आपल्याला दिसलेली आहे आपल्या देशामध्ये. जेव्हा जेव्हा अशांतता पसरली तेव्हा शांतता निर्माण करण्यासाठी, जेव्हा जेव्हा हिंसा वाढली तेव्हा अहिंसा प्रस्थापित करण्यासाठी. आणि असं म्हटलं जाते की गांधी म्हणजे गौतम बुद्धांचे विचार जगलेला महावीर आहे. हा, म्हणजे बुद्ध आणि महावीर यांचं तत्वज्ञान घेऊन चालणारा जगणारा एक माणूस म्हणून महात्मा गांधी अत्यंत ताकदवान नेतृत्व म्हणून आपल्याला दिसतात. तुम्ही सर, म्हणजे मी काही कोणता प्रादेशिकतावाद याच्यात आणत नाही, पण तुम्ही स्वतः गुजराती आहात. गुजरात बद्दल साधारणतः आता लोकांचा एक निगेटिव्ह ॲटिट्यूड किंवा दृष्टिकोन झालेला आहे, तो तो काय आहे तुम्हाला वाटतं, कशामुळे झालेला आहे? आणि गांधी पण गुजराती होते याचा संदर्भ तुम्ही नेहमी सांगत असता, त्याबद्दल तुमचं काय मत?
मला तेच सांगायचंय की मी गुजराती होतो, पण मी आता महाराष्ट्रीयनच आहे. पण ज्या गुजरातनं गांधीजी दिले, वल्लभभाई पटेल दिले, त्याच गुजरातने हे दोन आत्ताचे नमुने दिलेले आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी ह्या गोष्टी असू शकतात. म्हणजे जिथं चांगलं पीक असतं तिथं काही बाबळीची झाडं येतात, याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. माझा आक्षेप एवढाच आहे की वल्लभभाई पटेलांची उत्तुंगता, गांधीजींची उत्तुंगता याचा सन्मान तरी करायला पाहिजे. आपण एका पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर आहोत, एका देशाचं प्रतिनिधित्व करता. बोलताना ते भाषणात सांगतात एकशे चाळीस कोटी लोगों का परिवार वगैरे, आणि त्याच वेळेस तुम्ही दुहीची बीजे, हिंदू मुस्लिम वाद अशा पद्धतीने बोलतात. हे गांधीजींना मान्य होईल का? ज्या गांधीजींना महात्मा म्हणून जगाने मान्यता दिली, त्यांनी मार्टिन ल्युथर किंग किंवा नेल्सन मंडेला यांचा उल्लेख केला किंवा ओबामांचा उल्लेख केला, तर त्यांनी त्यांच्या कार्यालयांमध्ये जावं की त्यांनी गांधींच्या मोठमोठ्या प्रतिमा लावल्या. तेव्हा गांधी, अल्बर्ट आईन्स्टाईन त्या काळात म्हणाला, एक मोठा सायंटिस्ट, की या पृथ्वी तलावर गांधी नावाचा एक हाडा मांसाचा माणूस होऊन गेला, त्याच्यावर कदाचित पुढच्या पिढ्या विश्वास ठेवणार नाही. ज्यांना शेक्सपियर भेटायला येतो, ज्यांना गांधीजींसाठी चार्ली चॅपलिन भेटायला येतो, जगातले सर्व त्या काळात तत्कालीन विद्वान लोक गांधीजींच्या सल्ल्यासाठी येतात. तुम्हाला एक किस्सा सांगतो. गांधीजींना जेव्हा एलिझाबेथनी आपल्या पॅलेसमध्ये बोलवलं होतं तर त्या ठिकाणी ड्रेस कोड असायचा की या सुटाबुटातच आत असेल तर प्रवेश. गांधीजी तिथं गेले तर त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही सूटबूट घाला. गांधीजी आपल्या पंचा आणि धोतर घालून गेलेले होते. तर ते म्हणाले ठीक आहे, पण मला मी माझा ड्रेस बदलणार नाही. गांधीजी परत निघाल्यानंतर एलिझाबेथ त्यांना बाहेर घ्यायला आले आणि नंतर एलिझाबेथला गांधीजी आज भेटले. तो जागतिक फोटो प्रसिद्ध आहे. तुम्हाला अजून एक कल्पना देतो की टाइम मॅगझिन त्यांच्या शंभर वर्षाच्या अंकामध्ये जेव्हा जगातल्या सर्वात लोकप्रिय पुरुषांची यादी केली त्या युगातल्या, तर गांधीजी एक नंबरवर होते. आता हे मोदींना कसं समजलं? कदाचित ते टाइम मॅगझिन इंग्रजीत येतं त्यामुळे त्यांना समजलं नसेल, पण गांधींची लोकप्रियता एखाद्या चित्रपटामुळे ते हा इतका बालिश विचार म्हणजे भारतातल्या मला वाटतं प्रत्येकाला आता शर्मिने गांधीजींना लहान बनवण्याचा प्रयत्न आहे की काय, त्याच्या मागचा दृष्ट येतोय की काय असं मला वाटतं.
तर तुम्ही आता मला वाटतं अनावधानाने उत्साहाच्या भरात शेक्सपियरचा उल्लेख केला. तुम्हाला शेक्सपियर म्हणायचं नसेल कारण का त्यांचा कालावधी वेगळा आहे, परंतु बाकी तुम्ही सांगितलेले उदाहरणं अत्यंत मार्मिक आहे. आणि आता आपण कॅडबरी चॉकलेट खातो, तर तेव्हा मिस्टर कॅडबरी सुद्धा गांधींना भेटायला गेले आणि त्याच्यानंतर गांधींनी इथे येऊन व्यापाऱ्यांना सांगितलं भारतातल्या की कॅडबरी सारखे चॉकलेट आपण चविष्ट आणि अत्यंत मधुर असलेले काढले पाहिजे.
हो हो तयार करा.
आणि भारतामध्ये अनेक वेगवेगळे चॉकलेट सुरू झाले. आपण सर आपल्याला माहित असेल वर्धा इथे गो संवर्धन गो गोरस भंडार म्हणून गांधींनी सुरू केलं आणि जो गांधींनी इन्व्हेंट केलेला बिस्किट म्हणून ओळखला जातो तो गोरस पाक हा दुधा तुपापासून शुद्ध बनवलेला बिस्किट हे आहे. गांधी प्रत्येक क्षेत्रात सर विचार करून अत्यंत वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणारे होते.
जेव्हा की मोदींना वैज्ञानिक दृष्टिकोन मुळीच नाही आणि त्याबद्दल सुद्धा तुम्ही नेहमी तुमच्या फेसबुकमधून मोदींवर टीका केलेली आहे.
बरोबर.
जेव्हा मोदी अत्यंत भरात होते, मोदींची ताकद होती सगळीकडे, तुमच्या आजूबाजूचे लोक जेव्हा मोदींच्या सपोर्टमध्ये बोलत होते तेव्हा सुद्धा तुम्ही मोदींच्या अंधश्रद्धेबद्दल टीका केली, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणता?
हा, मला असं वाटतं की तुम्ही अतिशय महत्वाचा मुद्दा सांगितला की गांधींबद्दल गांधींना एक धर्मांध नेता बनवण्याचा त्यांचा एक प्रयत्न होता, पण गांधी अत्यंत वैज्ञानिक दृष्टीचे होते. आणि लक्षात ठेवा, नेहरूंना पंतप्रधान बनवलं, त्यांच्याऐवजी वल्लभभाईंना केलं असतं, वल्लभभाईंचा जन्म कधी, मृत्यू कधी याबद्दल न बोलता लोकांचा बुद्धिभेद करणे एक होता. पण मी तुम्हाला खात्रीने सांगतो की नेहरूंसारख्या एक अत्यंत आधुनिक विचारांचा, इंग्रजी बोलणारा, इंग्रजी जाणणारा माणूस देशाला पंतप्रधान लाभला. आज आपण मागे वळून पाहताना सत्तर वर्षात भारत ज्या स्थितीमध्ये आज आलाय त्यामध्ये नेहरूंचं जसं मोठं योगदान आहे, पण नेहरूंना संधी देणं हा गांधींच्या दूरदृष्टीचा परिचय. त्यामुळे गांधी काय, नेहरू काय, यांनी सतत देशाच्या प्रगतीचा आणि इथल्या मानवी हितांचा विचार केलेला आहे. मोदी हे स्वतःचं मार्केटिंग करतात. गांधीजींना कधी कॅमेरा घेऊन फिरावं लागलं नाही, गांधीजींना कधी कॅमेरा घेऊन मागे फिरावं लागलं नाही. तर गांधी हा ही जगाची संपत्ती आहे. भारतात जन्म झालाय खरंय, पण जे काही युगपुरुष झाले, बुद्ध महावीरानंतर जो असा जो विचार देणारा एक गांधी हा जगाचा युगपुरुष होता. ॲटनबरोनी स्टालिनवर का नाही सिनेमा काढला, मुसोलिनीवर का नाही काढला, माओवर का नाही काढला, हिटलरवर का नाही काढला?
बरोबर.
तेही त्यांच्या देश त्यांच्या देशाच्या दृष्टीने राष्ट्रपुरुष असतील, पण गांधी नावाचा महामानव रिचर्ड ॲटनबरोला भारतात येऊन गांधींचा प्रतिशोध घ्यावा लागला आणि गांधी महान होते म्हणून तो भारतामध्ये आला. आणि योगायोगानं त्या चित्रपटाच्या निर्मितीमध्ये माझा थोडाफार सहभाग होता, पण त्याचं शूटिंग ज्या परिसरात हा पुतळा बसवला आपण त्याच परिसरात फर्ग्युसनच्या आवारामध्ये ते शूटिंग झालेलं आहे. त्यामुळं गांधीजींचं जे मोठेपण आहे आणि याबरोबर मोदींचा जो अज्ञान आहे, पण मोदींचं अज्ञान ह्याच गांधीजींच्याच बाबतीत नाही. आपण पाहिलं असेल की हत्तीचं प्लॅस्टिक सर्जरी असेल किंवा ढगांच्या खालून जाणारं रडार असेल किंवा क्लायमेट चेंज बद्दलचे त्यांचे विचार असतील किंवा गटारातून जो गॅस काढण्याचा प्रकार असेल, तर मला असं वाटतं त्या माणसाकडून तुम्ही अशा प्रतिक्रिया एखाद्या मोठ्या पुरुषाबद्दल बोला, आज लोक का त्याची दखल घेतात की पंतप्रधान पदाचा माणूस, देशाचा भारताचा प्रतिनिधी करणारा माणूस त्या देशाच्या युगपुरुषाबद्दल, महापुरुषाबद्दल असं बोलतो म्हणून त्याची नोंद घेतली जाते.
चहा असेल
पण त्याच्यामध्ये त्या माणसाचा खुजेपणा स्पष्ट होतो. पंतप्रधान किती खुज्या विचारांचे आहेत हे जगाला या निमित्ताने समजलं असं म्हणतात.
सर, पण मोदींची जी प्रतिमा आहे मोदींचे कपडे शिवणारे लोक आहेत, मोदींना आर्टिस्टच्या स्वरूपात प्रेझेंट करणारे लोक आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू जे जॅकेट घालायचे ते त्यांनी मोदी जॅकेट म्हणून प्रस्थापित केलं पुन्हा. आणि मोदींनी स्वतःच्या नावावर बऱ्याच गोष्टी केल्या. जसं तुम्ही मागे फेसबुकवर लिहिलं होतं की सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नावाने असलेलं स्टेडियम सुद्धा मोदींनी स्वतःच्या नावाने करून घेतलं. म्हणजे मोदींचं स्वतःचं काही खूप दिसत नाही, परंतु अशी एक प्रचार प्रचारकी आपण म्हणू करण्यात आली की नरेंद्र मोदी फार प्रभावी वक्ते आहेत, नरेंद्र मोदी अत्यंत विचारवंत आहेत, नरेंद्र मोदींचे भाषण हे अत्यंत प्रभावी होतात. या पार्श्वभूमीवर मला तुम्हाला विचारायचं आहे की महात्मा गांधी हे काही खूप प्रभावी असे वाटत नव्हते, महात्मा गांधींचे कपडे काही खूप आकर्षक नव्हते. तुम्ही मगाशी उदाहरण दिलं की ज्या ठिकाणी जे कपडे घालून जायला पाहिजे त्या त्या लोकांचा हा ड्रेस आहे, मी हा घालणार असं म्हणणारे महात्मा गांधी, त्यांचं वक्तृत्व, त्यांचं भाषण याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
म्हणून मी सांगितलं ना, कंटेंट महत्वाचा असतो. एखाद्या प्रचारमध्ये लोकांच्या पक्षाच्या मागे आणि आपल्या आवाजाच्या चढ उतारावर अभिनय करणं आणि वैचारिक त्यावेळचे जे वाद असायचे, गांधींनी गांधींची एक विचारधारा जगात जसा मार्क्सवाद आला तसा गांधीवाद आला आणि गांधीवाद हा सर्वसामान्यांचा विचार होता. गांधी स्वतः कधी असं म्हणाले की माझा गांधीवाद आहे म्हणून लोकांनी त्यांना स्वीकारलेलं होतं, जगाने स्वीकारलं होतं. आणि जगातल्या तत्कालीन सर्व समस्यांवर, आफ्रिकेतल्या असू द्या, अमेरिकेतल्या असू द्या, लॅटिन अमेरिकेतल्या असू द्या, प्रत्येक समस्येला स्वतःचा एक आश्वासक आवाज गांधीजींच्या रूपाने लोकांना पाहायला मिळाला की एक तिथं सूर्याचा किरण दिसतो. मार्टिन लुथर किंगनी तोच रस्ता पकडला. किंवा नेल्सन मंडेलांनी सांगितलं की गांधीजी माझे गुरु होते आणि आज तर गांधीजी ह्या जगातल्या सर्व प्रश्नांची उत्तर आहे. सगळीकडे हिंसाचार प्रचंड चालू असताना हिंसा नावाचं एक सुंदर शस्त्र जगाला गांधीजींनी दिलं आणि त्याच्यावर गीता आणि महावीरांचा प्रभाव होता. आणि त्यामुळं मला असं वाटतं, हे समजणं मला वाईट वाटतं की मोदी ज्या गुजरातमधून आले, जिथं ज्या जिथे अहिंसेचा जन्म झाला खऱ्या अर्थानं गांधीजींच्या रूपानं, त्याच राज्यामध्ये प्रचंड हिंसाचार कोणाच्या काळात झाला आपण जाणताच आहात. त्यामुळे ते गांधींना किती मनातून मानतात हे पटत नाही. जर ते गांधींना मानत असते तर गुजरातमध्ये दंगेच झाले नसते. त्यामुळे आजचं जे त्यांचं वक्तव्य आहे ते त्यांच्या वैचारिक परंपरेला साजेसं असलं तरी देशावर प्रेम करणारा भारतीय कुठलाही माणूस गांधीजींबद्दलचे असे उथळ विचार सहन करणार नाही असं मला वाटतं.
आपण आता या चर्चेचा शेवट करू, पण जे युवराज शाह सरांनी सांगितलं आणि आम्ही सगळेजण इथं बरेचदा चर्चा करत असतो त्यांच्यासोबत बसून, तर एक लक्षात येते की वैष्णव जनते तेनो कही जो पीड पराई जाणे असं म्हणणारे महात्मा गांधी जे प्रत्येक माणसाला महत्व देत होते आणि जैन धर्म असेल, बौद्ध धर्म असेल, याच्यातलं तत्वज्ञान जगणं जे अत्यंत कठीण आहे ते महात्मा गांधींनी करून दाखवलं आणि त्यामुळे ते एक युगपुरुष ठरलेले आहेत हे आपल्याला दिसते. जेव्हा की त्यांचं वक्तृत्व युवराज सरांनी सांगितलं त्याप्रमाणे महात्मा गांधींचं काही खूप वक्तृत्व पॉवरफुल नव्हतं.
विचार, त्यांचे विचार सशक्त होते.
त्यांचे त्यांचे विचार त्यांचे विचार जे आहे ते प्रामाणिक होते. त्यांचे विचार जे आहे ते सत्यावर आधारित होते. लोकांना महात्मा गांधींच्या बोलण्यातून सत्य दिसायचं म्हणून संपूर्ण भारत त्यांच्या मागे गेला.
पूर्ण जगच त्यांच्या
एवढंच नाही तर जग त्यांच्या मागे गेलं. पण नरेंद्र मोदींनी खोटारडेपणाच्या आधारावर आपलं जे कर्तृत्व निर्माण केलेलं आहे, टेलिप्रॉम्प्टरच्या आधारे जे वक्तृत्व त्यांनी निर्माण केलेलं आहे ते आता सगळ्या जगाला माहिती झालेलं आहे आणि म्हणून नरेंद्र मोदी बेताल हलक्या स्वरूपाची असे विधानं करत फिरत आहेत.
स्वतःला हास्यास्पद करत.
कोणताही कोणताही मुद्दा प्रचाराचा त्यांच्याकडे राहिला नाही. कोणतंही काम केलेलं सांगण्यासारखं त्यांना नाही. लोकशाहीचा प्रचंड गैरवापर नरेंद्र मोदींनी केलेला असल्यामुळे आता ही निवडणूक आणि याचे निकाल हे अत्यंत महत्वाचे ठरणार आहे. महात्मा गांधींचा विजय होतो का महात्मा गांधींना मारणाऱ्यांचा पुन्हा विजय होतो याच्याबद्दलची निवडणूक लोकशाही जिवंत करणारी ठरणार का हा प्रश्न चार मेला निकालात निघेल आणि आपल्याला बघायला मिळेल की महात्मा गांधी मारूनही मरत नाही, पुन्हा पुन्हा जिवंत राहतो. आणि आज युवराज शहा सर असतील, डिकले पाटील असतील आणि भरतभाई आहेत, हे सगळेजण आमचे मित्र ॲडव्होकेट बाळकृष्ण निडाळकर, हे सगळेजण या चर्चेत सहभागी झाले.
आमचे भरतभाई आहेत.
अजून पण लोक समोर सगळे बसलेले आहेत. या सगळ्यांचे मी आभार मानतो की आपण अशा चर्चा सकाळी केल्या पाहिजे, कारण की सकाळी जी शुद्धता आपल्या मनामध्ये आणि डोक्यामध्ये निर्माण होते ती दिवसभर टिकते. आपण नरेंद्र मोदींच्या अशुद्ध विचारापासून दूर राहण्यासाठी स्वच्छ वातावरण भारतातलं करण्याची गरज आहे. धन्यवाद.